पिंपळगाव राज्यात सुखदेव नावाचा राजा राज्य करत असे. राजा सुखदेवाला कोणताही पुत्र नव्हता. फक्त एकच सुंदर कन्या राजेश्वरी होती. राजा सुखदेव आणि त्याच्या नगरातील लोक खूप धार्मिक प्रवृत्तीचे होते. ते साधू संतांचा फार आदर करत असत. एके दिवशी असं झालं की एक ढोंगी साधू नगर नगर फिरत फिरत त्या नगरात येऊन पोहोचला. नगराची भव्यता पाहून त्याने एका मोठ्या वडाच्या झाडाखाली आपलं ठाण मांडलं. योगायोगानं ते झाड राजाच्या महालाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच होतं. साधू तिथे आसन टाकून डोळे बंद करून बसला आणि ईश्वराची साधना करत असल्याचा ढोंग करू लागला. ना हालचाल, ना खाणं पिणं, ना पाहणं, ना बोलणं. अशा स्थितीत अनेक दिवस निघून गेले. त्या नगरात साधू भिक्षा मागण्यासाठी नेहमी येत जात असत. पण हा साधू इतरांपेक्षा वेगळा होता. हळूहळू साधूच्या आगमनाची बातमी दूर दूरपर्यंत पसरली. जो कोणी त्याच्याबद्दल ऐकत होता तो त्याच्या दर्शनासाठी आकर्षित होऊन येत होता. वडाच्या झाडाखाली लोकांचा चांगलाच मेळावा जमू लागला. लोक नेहमी वाट पाहत असत की हा साधू कधी डोळे उघडेल आणि कधी आपल्याला आशीर्वाद देईल. हळूहळू साधूची चर्चा राजाच्या कानापर्यंतही पोहोचली. राजाच्या मनात फार इच्छा निर्माण झाली की मलाही या साधूला भेटलं पाहिजे. जेव्हा राजा साधूकडे पोहोचला तेव्हा साधूने डोळे उघडले. राजा म्हणाला, साधू महाराज, तुम्ही माझ्या राज्यात पधारलात, यामुळे मी फार खुश आहे. खरं तर मला असं वाटतं की तुम्ही माझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठीच येथे दर्शन दिलं आहे. माझ्याकडे जगातील सर्व सुखसुविधा आहेत, पण मला पुत्र नाही, फक्त एक मुलगी आहे, जी आता 16 वर्षांची आहे. खरं तर राजाची मुलगी म्हणजेच राजकुमारी राजेश्वरी फारच सुंदर होती. त्या राज्याच्या रिवाजानुसार तिची मंगनी लहानपणीच ठरली होती. तिचा मंगेतर राजकुमार शेजारच्या शेगाव राज्यात राहत होता. काही काळानंतर त्या दोघांचं लग्न होणार होतं. लग्न होईपर्यंत राजकुमारीला बाहेर येण्या जाण्यावर बंदी होती. ती फक्त महालातच राहत होती. जेव्हा कधी तिला कुठे फिरायला जावंसं वाटायचं तेव्हा ती पहारेकऱ्यांसोबतच जायची. इतकी सुंदर मुलगी असूनही राजा फार नाखुश राहायचा. त्याच्या मनात फक्त एकच इच्छा होती की त्याला एक मुलगा असावा जो त्याच्या मृत्यूनंतर राजगादी सांभाळेल. साधूबद्दल ऐकून राजाच्या मनात विचार आला की जर साधूने त्याला आशीर्वाद दिला तर कदाचित भगवंत त्याच्या मनातील इच्छा पूर्ण करेल. हा विचार येताच राजाने साधूसाठी महालात एक फारच सुंदर कुटिया बांधून दिली. कुटियेत येण्या जाण्याचा रस्ता झाडांच्या गर्दीतून जायचा. तिच्या सभोवताली उंच उंच भिंती बांधण्यात आल्या. जेव्हा ती सुंदर कुटिया बांधून तयार झाली तेव्हा राजाने साधूला विनंती केली, साधू महाराज, तुम्ही महालात बांधलेल्या कुटियेत आपलं स्थान ग्रहण करावं, कारण ही जागा तुमच्यासाठी योग्य नाही. साधूने राजाची ही विनंती स्वीकारली आणि आपल्या चेल्यांसह महालातील कुटियेत गेला. साधूची बातमी जेव्हा महालातील राजकुमारीपर्यंत पोहोचली तेव्हा तिच्या मनातही साधूला पाहण्याची इच्छा निर्माण झाली. खरं तर तिला आपल्या मंगेतर राजकुमाराबद्दल साधूकडून काही गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या.
एका रात्रीची गोष्ट आहे. राजकुमारीने आपल्या एका दासीला सोबत घेतलं आणि झुडपात लपत छपत ती एकटीच कुटियेत गेली, जिथे साधू महाराज होते. साधूने जेव्हा राजकुमारीला पाहिलं तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहिला. त्याने इतकी सुंदर मुलगी स्वप्नातही पाहिली नव्हती. साधू राजकुमारीला पाहून तिच्यावर मोहित झाला आणि त्याने राजकुमारीला सांगितलं की तिने त्याच्याशी लग्न करावं. हे ऐकून राजकुमारीला धक्का बसला आणि तिने आपल्या पदराने आपलं तोंड झाकलं आणि तिथून पळून गेली. साधूला राजकुमारीकडून अशी अपेक्षा नव्हती. त्याला फार राग आला आणि त्याने जवळच ठेवलेला आपला खंजर उचलला आणि जोरात फिरवून पळणाऱ्या राजकुमारीच्या मागे फेकला. खंजर जाऊन थेट राजकुमारीच्या पायाला लागला. राजकुमारीने खंजर काढून बाहेर फेकला आणि धावत आपल्या खोलीत परत गेली. खोलीत पोहोचल्यावर तिने आपला जखम धुतला आणि मलमपट्टी केली. जेव्हा तिची दासी तिच्या मागोमाग खोलीत आली तेव्हा तिनं पाहिलं की राजकुमारी झोपली होती. जेव्हा सकाळ झाली आणि राजा साधूकडे गेला आणि त्याला प्रणाम केला तेव्हा साधूने राजाला आशीर्वाद दिला नाही, त्याच्याशी कोणतंही बोलणं केलं नाही, ना त्याच्याकडे डोळे उचलून पाहिलं. उलट तो दगडाच्या मूर्तीसारखा बसून राहिला. राजा म्हणाला, साधू महाराज, काय झालं? माझ्याकडून काही पाप घडलं का? तुम्ही माझ्यावर नाराज का आहात? साधूने राजाच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि तसाच बसून राहिला. राजा पुन्हा म्हणाला, साधू महाराज, कालपर्यंत तुम्ही मला खूप ज्ञानाच्या गोष्टी सांगत होता, पण आज तुम्ही एक शब्दही बोलला नाहीत. साधू रागात म्हणाला, जर आज मी काही बोललो तर तू ते ऐकू शकणार नाहीस. राजा आश्चर्याने म्हणाला, साधू महाराज, आमच्याकडून काही चूक झाली आहे का? पण साधूने कोणतंही उत्तर दिलं नाही आणि काही वेळ राजाकडे एकटक पाहत राहिला आणि मग म्हणाला, तुझ्यासाठी बरं होईल की काल रात्री मी जे रहस्य जाणलं आहे ते तुला कळू नये. हे ऐकून राजाचा चेहरा पिवळा पडला. तो हात जोडून म्हणाला, साधू महाराज, तुमच्या बोलण्यावरून वाटतंय की माझ्यावर काही संकट येणार आहे. साधू म्हणाला, होय, तू अगदी बरोबर समजलास. राजा विचारू लागला, ही संकट कोणत्याही परिस्थितीत टाळता येणार नाही का? तेव्हा साधू थांबून थांबून म्हणाला, राजन, तुमच्या या महालात एक प्रेतात्मा राहते. जर तुम्ही तिला इथून काढली नाही तर फक्त तुमचंच नाही तर तुमचं संपूर्ण राज्य उद्ध्वस्त होईल. राजा म्हणाला, महाराज, तुम्हाला कसं कळालं की ती प्रेतात्मा या महालात राहते? तुम्ही तर जगापासून बेखबर होऊन ईश्वराच्या भक्तीत मग्न असता, मग तुम्हाला प्रेतात्म्यांबद्दल कसं कळलं? साधू म्हणाला, राजन, काल रात्रीची गोष्ट आहे. मी ध्यानात बसलो होतो आणि मला आजूबाजूची काहीच खबर नव्हती. तेव्हाच ती प्रेतात्मा माझ्याकडे आली होती. हे ऐकून राजा भीतीने थरथरू लागला. तो म्हणाला, साधू महाराज, ती प्रेतात्मा कोणत्या रूपात तुमच्या समोर आली होती?
साधू म्हणाला, राजन, साधारणपणे अशा प्रेतात्मा खूप भयानक रूप घेऊन माणसासमोर येतात, पण तुम्ही हे जाणून थक्क व्हाल की ती प्रेतात्मा फार विचित्र पद्धतीने माझ्यासमोर आली. जेव्हा मी ईश्वराच्या ध्यानात मग्न होतो तेव्हा मला हळूच एक आवाज ऐकू आला. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा माझ्या आश्रमाच्या दारात एक फारच सुंदर कन्या उभी होती. मी तिच्याकडे पाहतच राहिलो तेव्हा अचानक तिचा निरागस चेहरा हळूहळू बदलू लागला आणि काही क्षणांतच माझ्यासमोर एक फार भयानक आणि भीतीदायक चुडेल उभी होती. जर मी साधू नसतो आणि माझ्याकडे माझ्या तपस्येची शक्ती नसती तर ती चुडेल मला गिळून टाकली असती. हे ऐकून राजा भीतीने थरथर कापू लागला. त्याने घाबरलेल्या आवाजात विचारलं, मग साधू महाराज, तुम्ही एवढं तरी सांगा की त्या प्रेतात्म्याला कसं ओळखता येईल? साधूने मोठ्या लक्षपूर्वक राजाकडे पाहिलं. राजा त्याला फार कमकुवत आणि भित्रा माणूस वाटत होता. साधू म्हणाला, तिचा एक पाय जखमी आहे, हीच तिची खूण आहे. जेव्हा तुम्ही तिला शोधाल तेव्हा तिला माझ्याकडे घेऊन या, मग मी तुम्हाला सांगेल की तिच्यासोबत काय करायचं. हे ऐकताच राजा महालात गेला आणि त्याने आदेश काढला की राज्यातील प्रत्येक मुलीने त्याच्यासमोर आपले पाय दाखवावेत. तात्काळ राजाच्या आदेशाचं पालन झालं, पण कोणत्याही मुलीच्या पायाला जखम नव्हती. शेवटी त्याच्या स्वतःच्या मुलीची म्हणजेच राजकुमारी राजेश्वरीची पाळी आली. ती आपल्या पायाची जखम लपवू शकली नव्हती. आता तिचं रहस्य उघडं झालं होतं. राजा दुःखाने आणि रागाने वेडा झाला आणि धावत साधूकडे गेला. त्याने सारी हकीकत साधू महाराजांना सांगितली. साधू तर आधीपासूनच तयार होता. तो त्वरित म्हणाला, राजन, तुम्ही इतकी वर्ष तुमच्या मुलीला वाढवलं, पण मला दुःख आहे की तुमची फसवणूक झाली. तुमची खरी मुलगी जन्मताच चोरीला गेली होती आणि तिच्या जागी एका चुडेलीला मानवी रूपात राणीच्या मांडीवर ठेवण्यात आलं होतं. मी तुम्हाला सत्य सांगितलं आहे. आता तुम्ही जे करायचं ते करा, पण हे लक्षात ठेवा की जर तुम्ही त्या भूतनीला असंच सोडलं तर एक ना एक दिवस ती तुम्हाला आणि तुमच्या राज्याला उद्ध्वस्त करेल. राजा, जो साधूच्या प्रत्येक गोष्टीला ईश्वराचा आदेश मानायचा, त्याने घाबरत विचारलं, साधू महाराज, आता मी काय करू? तेव्हा साधू म्हणाला, तुम्हाला त्या भूतनीला ठिकाण्याला लावण्याची व्यवस्था करावी लागेल. तुम्ही असं करा, माझ्याकडे 2 सुतार पाठवा. राजाने तात्काळ साधूच्या आदेशांचं पालन केलं आणि 2 सुतार साधूकडे पाठवले. साधूने सुतारांना एक मोठी पेटी बनवण्याचा आदेश दिला, ज्यात एक माणूस झोपू शकेल आणि ज्यातून हवा किंवा पाणी आत जाऊ शकणार नाही. ते दोघेही काही साधारण सुतार नव्हते, ते राजाचे शाही सुतार होते. त्यांनी साधू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पेटी बनवली. पेटी पाहून साधू फार खुश झाला. आता साधूच्या सांगण्यानुसार राजा राजकुमारीला कुटियेत घेऊन आला. बिचारी राजकुमारी घाबरलेली आणि फारच भेदरलेली होती. ती बिचारी काय करू शकणार होती?
राजा आणि साधूने मिळून जबरदस्तीने राजकुमारीला पेटीत बंद केलं आणि मग पेटीचं झाकण लावून त्यात खिळे ठोकले गेले. त्यानंतर ती पेटी नदीत सोडून देण्यात आली. दुःखी आणि थकलेला राजा महालात परत गेला. दुसरीकडे साधूने आपल्या दोन चेल्यांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं, आज नदीत एक तरंगती पेटी येईल, त्यात खजिना भरलेला आहे. नदीच्या काठावर जाऊन त्या पेटीचा शोध घ्या. तुम्ही नदीच्या काठाकाठाने चालत जा. मला कोणत्याही किमतीत ती पेटी हवी आहे. मी इथे आश्रमात तुमची वाट पाहीन. साधूचे चेले दिवसभर नदीच्या काठावर फिरत राहिले आणि मग थकून हारून बसले. त्यांना जोरात भूक लागली होती. त्यांनी सर्वप्रथम पोटभर जेवण केलं आणि मग विश्रांतीसाठी झोपले. झोपताच त्यांना गाढ झोप लागली. दरम्यान ती लाकडी पेटी नदीत तरंगत चालली होती आणि साधूचे चेले घोरत होते. रात्र निघून गेली, दिवस उजाडला. आता असं झालं की नदीच्या काठावर शेजारच्या राजाचा राजकुमार विजयसेन शिकारीसाठी आला होता. ही नदी त्याच्या राज्य आणि राजकुमारी राजेश्वरीच्या वडिलांच्या राज्यामध्ये सीमारेषेचं काम करत होती. राजकुमार एका हरणाचा पाठलाग करत नदीच्या काठापर्यंत येऊन पोहोचला. एका साथीदाराने ओरडून सांगितलं, पहा राजकुमार, नदीच्या मध्यभागी काहीतरी तरंगत येत आहे. राजकुमारीने जेव्हा नीट पाहिलं तेव्हा ती एक मोठी पेटी होती. राजकुमारासोबत आलेल्या सैनिकांनी तात्काळ ती पेटी ओढून बाहेर काढली आणि मग पेटीचं झाकण उघडलं गेलं. पेटीत एक फारच सुंदर मुलगी झोपलेली होती. तिथे असलेले सगळे तिचं सौंदर्य पाहतच राहिले. ताजी हवा लागताच राजकुमारीला शुद्ध आली. जेव्हा ती बोलण्याच्या स्थितीत आली तेव्हा राजकुमाराने विचारलं, तू कोण आहेस आणि तुला कोणी या पेटीत बंद करून नदीत सोडलं? राजकुमारीने आपली सारी आपबीती राजकुमाराला सांगितली. तिने सांगितलं की तिचे वडील सध्या एका ढोंगी साधूच्या जाळ्यात अडकले आहेत आणि ते त्या साधूला खूप मोठा समजतात. या साधूच्या सांगण्यावरून त्यांनी मला पेटीत घालून नदीत सोडलं. राजकुमारीने राजकुमाराला हे मुळीच सांगितलं नाही की ती रात्री चोरून साधूकडे काही विचारण्यासाठी कुटियेत गेली होती. जेव्हा राजकुमाराने राजकुमारीकडे नीट पाहिलं तेव्हा तो म्हणाला, मला वाटतं की तू माझी मंगेतर आहेस आणि लहानपणीच आपली सगाई पक्की झाली होती. हे ऐकून राजकुमारी काहीशी लाजली आणि मग ती म्हणाली, जर त्या ढोंगी साधूला कळलं की मी पेटीतून जिवंत बाहेर पडले आहे तर तो मला ठार मारूनच शांत होईल. असं म्हणून तिने राजकुमाराला आपली खरी कहाणी सांगितली की कशी ती रात्रीच्या वेळी चुपके साधूला पाहण्यासाठी गेली होती आणि साधूने आपल्या खंजराने तिला जखमी केलं होतं. राजकुमार आपल्या मंगेतर राजकुमारीला आपल्या राज्यात घेऊन आला.
आणि मग आपल्या मंत्र्याला बोलावून त्याने आदेश दिला की नदीच्या काठावर एक मोठी लाकडी पेटी पडली आहे. त्या पेटीत त्या वेड्या माकडाला बंद करा, ज्याला आपण साखळदंडाने बांधून ठेवलं आहे. त्यानंतर ती पेटी साधूच्या आश्रमाजवळ नदीत सोडण्यात आली. मंत्र्याने माकडाला पेटीत बंद केलं, झाकण लावलं आणि चांगले खिळे ठोकून ती पेटी नदीत त्या ठिकाणी सोडली जिथे साधूचे चेले पेटीच्या येण्याची वाट पाहत होते. अचानक जेव्हा त्यांना दुसऱ्या काठावर पेटी येताना दिसली, तेव्हा चेले आनंदाने उड्या मारू लागले. त्यांनी पेटी ओढून काठावर आणली आणि मग ती उचलून आश्रमाच्या दिशेने निघाले, जिथे साधू त्यांची वाट पाहत होता. चेल्यांनी ती पेटी आपल्या गुरुच्या स्वाधीन केली आणि मोठ्या उत्सुकतेने पेटी उघडण्याची वाट पाहू लागले. पण साधूने त्यांना सांगितलं, तुम्ही इथून जा, मी एकट्याने पेटी उघडेन आणि काहीही झालं तरी तुम्ही दार उघडू नका. कुणी कितीही ओरडलं रडलं तरी तुम्ही त्याची पर्वा करू नका. साधूचे चेले आश्रमातून बाहेर पडले आणि दार चांगलं बंद करून टाकलं. सर्व चेले दाराजवळ बसून वाट पाहू लागले. अचानक आश्रमातून हृदय हेलावणाऱ्या किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. पण चेल्यांना आत जाण्याची गरज वाटली नाही, कारण त्यांच्या गुरुने आदेश दिला होता की काहीही झालं तरी आत येऊ नये. अचानक एक जोरदार किंचाळी ऐकू आली आणि मग एकदम शांतता पसरली. ही शांतता किंचाळीपेक्षाही जास्त भयानक होती. चेले काही वेळ वाट पाहत राहिले आणि मग त्यांनी धैर्य करून आश्रमाचं दार उघडलं. दार उघडताच एक जाडजूड माकड किंचाळत बाहेर धावलं आणि मग भिंतींवरून उड्या मारत जंगलाकडे पळून गेलं. आता चेल्यांनी आश्रमात डोकावलं तेव्हा त्यांचे होश उडाले. ते मागे फिरत किंचाळत ओरडत महालाच्या दारापर्यंत धावत गेले. राजाच्या सैनिकांनी जेव्हा आश्रमात येऊन पाहिलं तेव्हा साधू रक्ताने माखलेला मृत पडला होता. साधूच्या मृत्यूची बातमी कळताच जेव्हा राजा तिथे आला तेव्हा तोही चकित झाला. साधूच्या मृत्यूची बातमी जेव्हा राजकुमारी राजेश्वरी आणि राजकुमारापर्यंत पोहोचली तेव्हा ते फार खुश झाले. आणि मग राजकुमार विजयसेन आपल्या सैन्याच्या एका छोट्या तुकडीसह राजकुमारीच्या राज्याकडे निघाला. त्याने सारी हकीकत राजकुमारीच्या वडिलांना सांगितली तेव्हा ते आपल्या नासमजुतीवर फार लज्जित झाले. त्यांनी आपलं सगळं राज्य राजकुमाराच्या हवाली केलं, त्यांच्याकडे माफी मागितली आणि आपल्या पापांचं प्रायश्चित्त करण्यासाठी राजगादीचा त्याग करून ते जंगलाकडे निघून गेले. राजकुमार विजयसेन आणि राजकुमारी राजेश्वरी यांनी दोन्ही राज्य एकत्र करून एक नवीन मजबूत साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी ढोंगी साधूच्या धोक्यापासून शिकून राज्यात धार्मिक गुरु आणि साधूंच्या येण्या जाण्यावर कडक नियम लागू केले. प्रत्येक नव्या व्यक्तीची पार्श्वभूमी तपासण्यासाठी एक विशेष समिती नेमली गेली, जेणेकरून कोणताही ढोंगी किंवा फसवणूक करणारा राज्यात प्रवेश करू शकणार नाही. राजेश्वरीने विशेषतः स्त्रियांना शिक्षण आणि स्वरक्षणाचे धडे देण्यासाठी शाळा उघडल्या.
ज्यात ती स्वतः भाग घेत असे. तिच्या अनुभवाने तिला शिकवलं होतं की अंधश्रद्धा आणि एकटेपणा किती धोकादायक असू शकतात. राजकुमार विजयसेनने राज्याच्या सीमेवर एक मोठी नदीकाठी स्मृती उद्यान बांधलं, जिथे लोकांना प्रेरणा मिळेल आणि ते ढोंगींपासून सावध राहतील. काही वर्षांतच हे साम्राज्य समृद्ध आणि न्यायपूर्ण बनलं, जिथे विवेक आणि विज्ञानावर भर देण्यात आला. राजा सुखदेव जंगलात तप करत असतानाही कधीकधी गुप्तपणे राज्यात येऊन आपल्या मुली आणि जावयाच्या प्रगतीकडे पाहून समाधानी होत असे. शेवटी राजेश्वरी आणि विजयसेन यांना एक निरोगी पुत्र झाला, जो मोठा होऊन राज्याचा वारसदार बनला आणि त्याने पितृ पितामहांच्या चुका टाळण्यासाठी विवेकपूर्ण शासन चालवलं. मित्रांनो, या कथेतून आपल्याला शिकता येतं की अंधश्रद्धा आणि ढोंगी लोकांच्या जाळ्यात अडकणं किती सोपं असतं, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी विवेक आणि बुद्धीचा वापर करणं आवश्यक आहे. राजा सुखदेवासारखे लोक जे धार्मिकतेत खूप विश्वास ठेवतात, ते सहज फसवले जाऊ शकतात. कोणत्याही साधू किंवा गुरुच्या बोलण्यावर आंधळा विश्वास ठेवू नये, तर त्यांची कृती आणि सत्यता तपासावी. आजच्या युगातही असे ढोंगी साधू आपल्या आजूबाजूला सतत फिरत असतात. त्यामुळे आपण आपल्या विवेकबुद्धीचा वापर करून सावध राहावे, जेणेकरून आपण अशा ढोंगी लोकांच्या जाळ्यात अडकणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला आमची ही कहाणी आवडली असेल तर लाईक जरूर करा. या कथेबद्दल मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सदैव आनंदी राहा. धन्यवाद.